नमस्कार मंडळी, जस्ट आता घरी आलोय आणि आज पहिला गुरुवार, आज मॅडमचा उपास आहे आणि बघूया जेवण काय स्पेशल. मॅडम उपास आहे खरंच?
नाही तर खोटं.
खोटं बोलतोय, उपास नाही. आज भाजी बघा कुठले बनवले आहे, कसले
मेथीची.
मेथीची आणि मेथीची भाजी आहे, अजून वाटाणा आहे, डाळ आहे. तर मी का बोलतोय, आता निवद दाखवते देवाला,
दाखवत नाही, भरते.
म्हणजे निवद भरते ताटामध्ये. बघूया काय काय भरते आता. शिरा पण केलाय आज.
आता काय केळीची पान बिन नाही, ताटामध्येच भरते.
मुंबईला आहे, मुंबईला काय तुला केल्याचा पान भेटणार आहे?
भेटते तर काय.
आता विकत फुकट पाहिजे आपल्याला.
हम्म.
हे ताट भरते.
भात एकदम सुटसुटीत झाला.
भात करपवलास तू,
करपुलास म्हणजे ते हे करत राहिले ना भूक.
असा गोल का ठेवतात पण भात?
त्याला मुंदा बोलतात.
का म्हणतात
मुंदा.
दा. हे काय काय घेतले? भात आहे, चपाती, पापड, शिरा आणि वाटाण्याची भाजी आणि कसली भाजी माहिती नाही मला, मेथीची भाजी.
मेथीची
ते तर देवाला दाखवायचे.
डाळ.
आणि ही डाळ. आज गुरुवार आहे म्हणून देवासाठी स्पेशल जेवण केलेलं आहे, बरोबर ना? हे होय होय,
हम्म.
देवासाठी जेवण केलेलं आहे. देवाला जेवण दाखवून झाला की लगेच आपण जेवायला बसायचा.
तूप टाकायचं असतं वरून.
वा, देवाला वरनं तूप टाकलेलं आहे.
देवाला नाही टाकायचंच असतं वरून.
का पण
टाकायचं असतं.
का, कारण का बोलशील काय?
घे धर.
मी दाखवू?
टाकू शकतो असं काय नाही.
तू दाखव, तुझा उपास आहे, माझा उपास नाही. मी कधी उपास पकडलाय? आमचे देव मॅडम निवद दाखवत आहेत.
तुझा फोटो काढ उद्याच्या ठेवायला फक्त टाटाचाच.
कुठं दाखव?
टाटाचाच फोटो काढ कसं बोलू ठेवायला.
कशाला कशाला? कुठं कुठल्या काय खाला? चला, आता मी जेवू ना.
ते फोटो काढायचे त्याचा.
चला जेवायला जेवायला जेवायला. बघू दे शिरा कसा आलाय, दाखवशील काय?
धर, बघ कसं झालं.
मस्त आलाय.
गोड झालं का?
आंबट आहे. चिंच टाकतो होतीस काय? दाखव थोडा.
नुसतीच विचारलं ना आंबट.
चांगला आहे, चांगला आलाय.
पागल कुठली.
पण एवढा कसा बनवलास?
जास्त झाला तो.
वा शाबास. चला आता जेवूया. शिरा मस्त आलाय.